जालना शहरातील अर्धवट विकास कामे, गंभीर पाणी प्रश्न व भेडसावणाऱ्या नागरी समस्या त्वरित सोडवाव्यात या मागणीसाठी शिवसेना जिल्हाप्रमुख भास्करराव अंबेकर यांचा शिवसैनिकांसह महानगरपालिका आयुक्तांच्या दालनासमोरच ठिय्या. जालना शहरातील अर्धवट विकास कामे, पाणी प्रश्न यांसह भेडसावणाऱ्या नागरी सुविधा या सर्व बाबी लक्षात घेऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख भास्करराव अंबेकर यांनी आज दिनांक 29 रोजी सोमवारी उपजिल्हाप्रमुख बाबुराव पवार, शहर प्रमुख बाला परदेशी, घनश्याम खाकीवाले, दुर्गेश काठोटीवाले, समन्वयक दीपक रणनवरे, विजय पवार, महिला आघाडीच्या मंगल मेटकर, गांगुताई वानखेडे, युवा सेनेचे राजू सालमपुरे, अंकुश पाचफुले आदी शिवसेना पदाधिकाऱ्यांसह महापालिकेत धाव घेतली. महापालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांची भेट घेऊन शहरातील सर्व समस्यांचा सविस्तर पाढाच त्यांच्यासमोर वाचला. महानगरपालिकेसमोर उपस्थित सर्व शिवसैनिकांनी प्रचंड घोषणाबाजी करत सर्व परिसर दणाणून सोडला. महापालिकांच्या आयुक्त यांच्या दालनाकडे गेल्यानंतर आयुक्त हजर नसल्याचं लक्षात येताच शिवसेना जिल्हाप्रमुख भास्करराव अंबेकर यांनी सर्व शिवसैनिकांसह दालनासमोरच ठिय्या मांडून महापालिका आयुक्त आल्याशिवाय या ठिकाणावरून जाणार नसल्याचे सांगितले. यावेळी सर्व उपस्थित शिवसैनिक व नागरिकांनी आपापल्या प्रभाग व वार्डातील व्यथा व समस्या मांडल्या. महापालिकेत आयुक्तांचं आगमन झाल्यानंतर शिवसेना जिल्हाप्रमुख भास्करराव अंबेकर व पदाधिकाऱ्यांनी आयुक्तांच्या दालनात प्रवेश करून त्या ठिकाणी जालना शहरातील नागरी समस्यांची जंत्रीच त्यांच्यासमोर मांडून त्यांना निरुत्तर केले. 15 दिवसात या सर्व समस्यांवर कारवाई करण्याची विनंती केली. शिवसेनेनं यापूर्वीही वेळोवेळी आंदोलन करून रस्ते, पाणी अशा नागरिक प्रश्नांवर महापालिकेचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला, परंतु महापालिकेने त्या त्या वेळी आश्वासनं देण्यापलीकडे कोणतीही कारवाई केली नसल्याचं शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर अंबेकर यांनी त्यांना सांगितलंय. या आंदोलनानंतर 15 दिवसात कोणतीही कारवाई न झाल्यास शिवसेना या प्रश्नांवर अत्यंत तीव्र आंदोलन करेल असा इशाराही त्यांनी दिलाय. महापालिका आयुक्तांसमोर निवेदन करताना जिल्हाप्रमुख आंबेडकर यांनी पुढीलप्रमाणे नागरिक समस्या मांडल्या. महात्मा फुले व्यापारी संकुल हे शहराचे वैभव होते. सदरील व्यापारी संकुल पाडून 17-18 वर्ष झाली, परंतु आजही या व्यापारी संकुलाची उभारणी करण्यात आली नाही. त्यामुळे तेथील जागेला बकाल स्वरूप प्राप्त झालंय. घनकचरा प्रकल्प हा मागील 17 ते 18 वर्षापूर्वी मंजूर झालेला प्रकल्प शहरातील कचऱ्यावर प्रक्रिया करण्याचा महत्त्वाचा प्रकल्प असूनही तो आजही अर्धवट अवस्थेत आहे, तो पूर्ण करण्यात यावा. मोतीबाग विश्रामगृहाच्या बाजूचे सभागृह 2006मध्ये केंद्र शासनाच्या योजनेमध्ये निधी आणून त्यांच्या कामाची सुरुवात करण्यात आली होती, परंतु नंतर हे प्रशासनाने या कामाकडे दुर्लक्ष केल्याने आजही हे काम रखडलेलं आहे.
स्वातंत्र्यवीर सावरकर जलतरण तलाव हा शहरातील मुलांसाठी 2006मध्ये उभारण्यात आला. त्याचे उद्घाटन करण्यात आले. त्यात स्विमिंग शिकून अनेक मुलं स्पर्धात चमकली, परंतु मागील 7 ते 8 वर्षापासून हा प्रकल्प बंद आहे. तो सुरू करण्यात यावा. छत्रपती संभाजी उद्यानातील संगीत कारंजे शहरातील उद्यानाचे आकर्षण होते. 2005मध्ये उद्घाटन झाल्यानंतर शहरातील नागराज नागरिकांच्या मनोरंजनासाठी असलेले हे कारंजे मागील अनेक वर्षापासून बंद आहेत. तर इच्छुक खेळणी व झुकझुक गाडी हे बंद आहे. कृष्णराव फुलंब्रीकर नाट्यगृह शहरातील सांस्कृतिक व नाट्य चळवळीचं वैभव आहे. 2005ला त्याचं नूतनीकरण ते नागरिकांसाठी खुलं केलं होतं, परंतु मागील 10 ते 12 वर्षापासून या नाट्यगृहाची दुरुस्ती केली गेली नसल्याने हे नाट्यगृह बंद पडलेलं आहे. तो पुन्हा सुरू करावे. याप्रमाणे अर्धवट अवस्थेतील व बंद पडलेल्या नागरी सुविधांचा पाढा जिल्हाप्रमुख भास्कर अंबेकर यांनी आयुक्तांसमोर वाचला.
स्वच्छ शहर. हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा जय भवानी, जय शिवाजी. अंबेकर साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
उद्धव ठाकरे, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. जालना शहराचा विकास, अरे जालना शहराचा विकास. अरे चांगलं करा, चांगलं करा, स्वच्छ करा, सुंदर करा. अरे स्वच्छ करा, सुंदर करा. नियमित पाणी जालनेकरांना, शहरवासियांना नियमित पाणी अरे देत कसे नाही, देत कसे नाही.
मुद्द्यासह तुम्ही सावरकर जलतरण असेल किंवा मोतीबाग असेल, अशा विविध मुद्द्यावर तुम्ही आज आयुक्तांची भेट घेतलेली आहे. काय मागणी केलेली आहे तुम्ही?
नाही, मी जालना शहर आणि जालना शहराला आलेला बकालपणा आणि या शहराची विकासाची जी संस्था आहे, जी नगर परिषद होती आणि तिचं रूपांतर महानगरपालिकेमध्ये झाल्यानंतर शहराची काय स्थिती आहे या सगळ्या मुद्द्यांकडं आयुक्तांचं लक्ष वेधलं. यामधले अनेक प्रकल्प जे म्हणजे मी नगराध्यक्ष असताना अनेक प्रकल्पांच्या निर्मित्या केल्या, ते अर्धवट अवस्थेमध्ये काही सोडले, काही बंदच झाले. तर यामध्ये आम्ही मुद्दे मांडले की मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर नाट्यगृह गेल्या 10 वर्षापासून बंद आहे. आज स्वातंत्र्यवीर सावरकर जलतरण तलाव हा गेल्या 7-8 वर्षापासून बंद आहे. महात्मा फुले व्यापारी संकुल या व्यापारी संकुलाला पाडून 17 वर्ष झाले, पण इथं महानगरपालिका ती इमारत पुन्हा बांधू शकली नाही. ज्या इमारतीमधून आणि या सर्व प्रोजेक्टमधून आज घनकचरा प्रकल्प जो शहर स्वच्छतेशी संबंधित आहे, 15 वर्ष झाले हा अर्धवट अवस्थेमध्ये आहे. या सर्व प्रकल्पांना जर कार्यान्वित केलं तर तुम्हाला सांगतो की या महानगरपालिकेला वर्षाला 15 ते 20 कोटी रुपये मिळू शकतात, 15 ते 20 कोटी रुपये. परंतु महानगरपालिकेचं यांच्याकडे लक्ष नाही. दुसरा, या विकासांच्या कामाबरोबर काही रस्ते की आज स्वयंवर मंगल कार्यालयापासून जो आपल्या मुक्तेश्वर तलावाकडे जाणाऱ्या रस्त्याची काय अवस्था आहे, खेड्याचे सुद्धा रस्ते चांगले आहेत. गांधीनगरमधल्या रस्त्यांच्या अनुषंगानं जर विचार केला की तिथले मुलं चिखल तुडवत, म्हणजे ते शहरामध्ये असून सुद्धा चिखल तुडवत मुलं शाळेमध्ये जातात. आज महिलांची काय अवस्था असेल, गरिबांच्या वस्त्या आहेत, आणि म्हणून या मुद्द्यांकडे सुद्धा आम्ही लक्ष वेधलं. पाणी 15 दिवस झाले शहरवासियांना पाणी मिळत नाही की आज 65 MLD आज जायकवाडीवरनं ही योजना, आणि ती सुद्धा आमच्याच काळात झालेली आहे, पण ही योजना झाली तरीसुद्धा शहरवासियांना जर पावसाळ्यात 15 दिवस पाणी मिळत नसेल आणि 800 रुपयाची पाणीपट्टी 2700 रुपये होत असेल तर हे अत्यंत शहराच्या दृष्टीनं दुर्दैवी आहे. आम्ही म्हणून मोकाट जनावर असतील, मोकाट कुत्रे असतील, रस्ते असतील, याबरोबरच हे शहर चांगलं झालं पाहिजे. आज या शहरामध्ये अनेक लोक शहरातून स्थलांतरित होत आहेत, दुसरीकडे राहायला जात आहेत आणि या सगळ्या गोष्टींकडे आयुक्तांचं आम्ही लक्ष वेधलं. आणि शहरातले मग अतिक्रमण असतील, शहरातले रस्ते रुंदीकरणाचा विषय असेल, आज कादराबाद रस्ता, या कादराबाद रस्ता हा DPवर 15 मीटर आहे, पण जागेवर तो फक्त 8 मीटर आहे. नेहरू रोड DPवर 12 मीटर रस्ता आहे, DP म्हणजे शहराचा विकास आराखडा, पण तो जागेवर फक्त 6 मीटर आहे. त्या भागातले नागरिक तयार आहेत रस्ता रुंदीकरणासाठी, आपल्या जागासुद्धा द्यायला तयार आहेत, पण पुढाकार कोणी घ्यायचा हा विषय तो सुद्धा मुद्दा. आणि म्हणून गावामध्ये फोर व्हीलर घेऊन फिरता येत नाही, मोटरसायकलवरून गावातल्या अनेक रस्त्यांवर, बाजारपेठेतल्या रस्त्यांवर दिवसा 8-8, 10-10 वेळा ट्रॅफिक ब्लॉक होते, रहदारीचा प्रश्न व्हायला लागला, त्यातून भांडणं व्हायला लागले, शहरामध्ये संघर्ष व्हायला लागला. म्हणून ह्या सगळ्या प्रश्नांकडे आयुक्तांनी लक्ष दिलं पाहिजे. इथं लोकनियुक्त बॉडी नाही, गेल्या अनेक वर्षापासून इथं आयुक्त आहेत, म्हणून या सगळ्या प्रश्नांकडे आम्ही आज इथं ठिय्या देव आंदोलन केलं आम्ही, आणि आयुक्त आल्यानंतर त्यांच्याकडे आम्ही सगळं हे प्रश्न मांडले.
साहेब, तुम्ही ज्यावेळेस मोर्चा काढला या